आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
देवळा कृषी उत्पन्न बाजार समितीची 20वी वार्षिक सर्वसाधारण सभा शांततेत पार पडली. यावेळी विविध विषयांवरती साधक बाधक चर्चा झाली. बाजार समितीच्या निंबोळा उपबाजार केंद्राच्या शेतकऱ्यांसाठी उपलब्ध सुविधांची कमतरता आहे, ती तात्काळ दूर करण्यात यावी. तसेच जिल्ह्यात नावरूपाला आलेल्या देवळा बाजार समितीमध्ये कांदा व इतर शेतमालाची आवक कमी झाली आहे. ही बाब बाजार समितीच्या लौकिकास साजेशी नाही, असे स्पष्ट मत विठेवाडी विविध कार्यकारी सेवा सहकारी संस्थेच्या वतीने कुबेर जाधव यांनी म्हटले आहे. इतर बाजार समित्या तसेच खासगी बाजार समितींच्या कांदा भावात अधिक तफावत आढळून येते, त्यामुळे आम्हाला पर्यायी बाजारपेठ शोधावी लागते, असे भौर येथील डॉक्टर JD Pawar विविध कार्यकारी सेवा सहकारी संस्थेचे चेअरमन श्री दीपक पवार यांनी सांगितले. कळवण रोडवरील नवीन बाजार समितीच्या आवारात पश्चिम बाजूस वॉल कंपाऊंडला जोडून भव्य असे शेतमाल निवारा शेड उभारले जाणार आहे. त्यामुळे भविष्यात पावसाळ्यात पूर पाण्यामुळे शेतकऱ्यांचे नुकसान टळणार आहे. या शेडच्या मंजुरीचा प्रस्ताव जिल्हा उपनिबंधक यांच्याकडे मंजुरीसाठी दाखल करण्यात आला आहे. मंजुरी प्राप्त होताच कामाला सुरुवात करण्यात येणार असल्याची माहिती बाजार समिती सचिव माणिक निकम यांनी सांगितले. बाजार समितीचे कामकाज योग्य रीतीने चालू असल्याने सभासदांनी समाधान व्यक्त केले. वार्षिक सर्वसाधारण सभेच्या कामकाजाला सुरुवात करण्यापूर्वी अहवाल काळात दिवंगत झालेल्या विविध क्षेत्रातील मान्यवरांना श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. विषय पत्रिकेचे वाचन व प्रास्ताविक बाजार समितीचे सचिव माणिक निकम यांनी केले. बागलाण वृत्तांतसाठी विनायक इनामदार.